दरवर्षी मे महिन्यामध्ये सोलापुरात अंगाची लाही लाही करणारे ऊन असते. यावर्षी मात्र मे महिना सोलापूरसाठी सुखद गारवा, कधी मुसळधार तर कधी रिमझिम पावसाचा ठरला आहे. जुन्या आणि नव्या पिढीला यंदाच्या मे महिन्यामधील पावसाचे अप्रूप वाटू लागले आहे. सोलापुरात मे महिन्यात सर्वाधिक 141.2 मिलीलीटर पावसाची नोंद यापूर्वी 1893 मध्ये झाली होती. यंदाच्या मे मधील पावसाने तब्बल 132 वर्षांचा विक्रम मोडला आहे. मे महिना संपण्यापूर्वीच आतापर्यंत जिल्ह्यात 165.3 मिलीलीटर पाऊस झाला आहे. कधी नव्हे ते यावर्षी तब्बल एक महिना आधी पावसाळा सुरू झाला आहे. अवकाळी पाऊस म्हणजे उन्हाचा कडाका वाढला की पाऊस पडतो आणि परत उन्हाचा कडाका वाढतो, असाच आजपर्यंतचा अनुभव आहे. यावर्षी मात्र 6 मे पासून आलेला अवकाळी पाऊस सलग तब्बल 20 दिवस थांबला आहे. अजूनही पावसाचे वातावरण कायम आहे. यावर्षी मान्सून लवकर येईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला होता. मान्सून येईपर्यंत यावर्षी अवकाळी पाऊस कायम राहिला. अंगाची लाही लाही करणारा मे महिना 2025 मध्ये सर्वांसाठी सुखद व आल्हाददायक गेला. ही आठवण पुढे अनेक वर्षे नक्कीच सोलापूरकरांच्या स्मरणात राहील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.